Ramakrishna Hari माऊली. मी सौ Shindubai Shelke सवेतून बोलते. तर मला एक छोटंसं अर्जुनाचं गीत टाकायचं आहे. Dhanya Arjuna chi भक्ती, त्याला साये लक्ष्मीपती. धन्य अर्जुनाची शक्ती, त्याला साये लक्ष्मीपती. त्यांचा सारथी भगवान, ध्वजस्तंभ हनुमान. त्यांचा सारथी भगवान, ध्वजस्तंभ हनुमान. धन्य अर्जुनाची शक्ती, त्याला साये लक्ष्मीपती. धन्य अर्जुनाची शक्ती, त्याला साये लक्ष्मीपती. इंद्र दिदला विजय रथ, अग्निसर अग्निसहस्र बाण देत. इंद्र दिदला विजयी रथ, अग्निसहस्र बाण देत. धन्य अर्जुनाची शक्ती, त्याला साये लक्ष्मीपती. धन्य अर्जुनाची शक्ती, त्याला साये लक्ष्मीपती. पवन वेगे चारू वारू, पवन वेगे चारू वारू. द्रोणाचार्य त्यांचा गुरु, द्रोणाचार्य त्यांचा गुरु. धन्य अर्जुनाची शक्ती, त्याला साये लक्ष्मीपती. धन्य अर्जुनाची शक्ती, त्याला साये लक्ष्मीपती. तुका म्हणे त्रिभुवनी, ऐसा दुजा नाही कोणी. तुका म्हणे त्रिभुवनी, ऐसा दुजा नाही कोणी. धन्य अर्जुनाची शक्ती, त्याला साये लक्ष्मीपती. धन्य अर्जुनाची शक्ती, त्याला साये लक्ष्मीपती. चला तर मंडळी, भेटूया उद्या. माझे हे गीत आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.